आपण आज आळूची पानं आपल्या इथं आलेली ते आळूच्या पानाची आज वडी बनवायची आळूच्या पानाची.
हो, आळूच्या पानाची वडी.
किती निघतील? 7, 8, 10.
हो,
बरं, किती आपले 7, 8, किती 7, 8, 10 निघाले. आपल्याला आज आळूच्या वड्या छान होणार.
10-15, 10-15 निघाली.
हां, बरं बरं. आता एक टोमॅटो बी आलेत आणि
टोमॅटो पण आली ती. वांगी
वांगी लागलेले आहेत.
भरपूर आले ती बारीक बारीक.
हां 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 हां. आणि फुलंही भरपूर लागलीत ना वांग्याला.
हो.
आणि ही भाजी पुरता घे घे, लागणारा तेवढा घे. हां, आणि घेवड्याच्या शेंगा बी निघालेत ना थोड्याशा.
शेंगा नाही आलेत आता, थोडेसे आले, फुलं लागा लागली ती.
हां हां, बरं बरं. फुलं लागायला लागलीत ना घेवड्याच्या शेंगाला. बरं बरं. टोमॅटो किती एकच सापडलं का?
टोमॅटो एक मिळाला. कढीपत्ता घेतला,
कढीपत्ता आणि टोमॅटो.
टोमॅटो.
आळूच्या पानाची वड्या करायच्या. आळूच्या पानाच्या वड्याच ना?
हो.
बर. वांग्याचं इथेही वांगी लावलेली आहेत वांग्याची. आणि आपण आता सभोवतालचा परिसर.
घरच्या घरी लावलेल्या आळूच्या पानाची अळूवडी बनवण्याची सोपी पद्धत.
चला एक जाऊ खाली आता. आता छानपैकी वड्या कर.
चला तर मग बघूया आपण अळूवडी कशी बनवायची ते बघूया. आळूची पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यावरील जाड शिरा चांगल्या पद्धतीने बेलून घ्या. बेसन, तांदळाचे पीठ, हळद, तिखट, धने जिरे पूड, हिंग, मीठ, आवडत असेल तर चिंचेचा कोळ, गूळ, पाणी एकत्र करून पिठाचे घट्ट मिश्रण तयार करून घ्या. एका मोठ्या आळूच्या पानावर तयार केलेले मिश्रण पसरवा. त्यावर दुसरे पान ठेवून पुन्हा हे मिश्रण लावा. अशा प्रकारे 3-4 पाने एकावर एक रोल करून रोल तयार करून घ्या. हे रोल घट्ट वाफेवर साधारण 10-15 मिनिटं शिजवा. थंड झाल्यावर त्याचे सुरीने चकत्या करा आणि गरम तेलात कुरकुरीत तळा.
तेल आपलं तापलेलं आहे. हे घेते सोडून वड्या, एक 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 अशा वड्या सोडून चांगल्या खरपूस तळून घ्यायच्या. आळूची वडी खाल्ल्याने काय फायदे होतात ते मी तुम्हाला सांगते. आळूची पाने आयर्न आणि फायबरने समृद्ध असतात, त्यामुळे पचनसंस्था सुधारते. बेसनामुळे प्रथिने मिळतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. गूळ आणि चिंच पचन सुधारण्यास मदत करतात. ही कुरकुरीत आणि चविष्ट आळूची वडी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे बघा आता कशी झाली बघा,
वा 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 वा, आळूची वडी खूपच छान झालेली आहे. आता टेस्ट कशी आहे, टेस्ट बी छानच असणार आहे. अप्रतिम वडी झालेली आहे. बघूया,
छान झाले,
अतिशय छान, सुंदर.
छान झाली.